नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. एकनाथ शिंदे सरकारचा बुरखा या बातमीने फाडलेला आहे, तसेच या सरकारचं धिंडवडा आता काढलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भ्रष्टाचारी आहेत, गुंड प्रवृत्तीचे आहे आणि या राज्याचं वाटोळं केलं आहे, असा जोरदार हल्ला करत भाजप आमदाराने थेट पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केलेला आहे. मित्रांनो, ही घटना घडली आहे एकनाथ शिंदेच्या जवळच म्हणजे कल्याणमध्ये. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्येच एकनाथ शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केला आहे. ही घटना पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या समोर घडलेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातील कारभार कसा बघत आहे हे समोर आलेलं आहे. या घटनेनंतर गणपत गायकवाड यांना पोलिसांनी तेथेच डांबून ठेवलेलं आहे. गणपत गायकवाड यावरती बोलताना म्हणालेले आहेत की एकनाथ शिंदेचे गुंड मला मागच्या अनेक काळापासून त्रास देत आहेत. याविषयी मी भाजपमधील वरिष्ठांशी सुद्धा बोललो, परंतु काहीही झालेलं नाही. एकनाथ शिंदे एक गुंड आहेत, भ्रष्टाचारी आहेत. उद्धव ठाकरेंच्या सोबत सुद्धा त्यांनी गद्दारी केली आणि भाजपसोबत सुद्धा ते गद्दारी करणार आहेत. माझे पैसे द्यायचे सोडून माझ्या जागेच्या वादामधून ते मला त्रास देत आहेत. शेवटी मला हा त्रास आता सहन होण्यापलीकडे झाला म्हणून मी हा गोळीबार केलेला आहे. या गोळीबारामध्ये महेश गायकवाड जखमी झालेले आहेत आणि दवाखान्यात त्यांना ॲडमिट केलेलं आहे. पुढे बोलत असताना ते म्हणाले की एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचं वाटोळं केलेलं आहे. एकनाथ शिंदेकडे माझे करोडो रुपये आहेत, परंतु ते मागं द्यायचं नाव घेत नाहीये. एकनाथ शिंदे ज्या कोणत्या देवाला मानत असतील त्यांची शपथ घेऊन त्यांनी सांगावे माझे पैसे त्यांच्याकडे किती आहे. मित्रांनो, या बातमीमुळे शिंदे सरकारचं वाभळं निघालेलं आहे आणि राज्यामध्ये कारभार कसा चालू आहे आता सगळ्या जनतेसमोर आलेला आहे. जर भाजप आमदाराला न्याय मागण्यासाठी गोळीबार करावा लागत असेल तर सामान्य जनतेला न्याय कसा मिळणार हा मोठा प्रश्न आता उपस्थित राहिलेला आहे. मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमच्या या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.